नवीन पार्सल आले कलमकारी कॉटन, पण हे असणार आहे प्युअर मध्ये, लक्षात घ्या, प्युअर कलमकारी कॉटन मध्ये ज्यांना हवी आहे मस्त स्टॉक आलेला आहे, सगळा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही असणार आहे प्युअर कॉटन मध्ये, हँडलूम कॉटन असतं पण प्रॉपर ह्या कलमकारीच्या डिझाईन आहेत तुम्हाला ह्या. हे बघा, ह्या सगळं कलमकारीचं डिझाईन आहे. हे बघा, हे काय सुंदर आहेत बघा, हे कलर्स मस्त रेंज आलेली आहे, मस्त रेंज. ह्याच्यात पूर्ण हत्तीची डिझाईन आहे बरं का. ही पण एक साडी खूप सुंदर आहे आणि ज्यांना कॉटन प्रिय लोक आहेत, जे कॉटन प्रिय की कॉटन वगैरे घालतात, खूप सुंदर आहे. नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण स्पेशली कलमकारी कॉटन मध्ये आपण पार्सल आणलेलं आहे. हे बघा, ह्या साड्या काय सुंदर आहेत बघा. क्वालिटी बाबतीत नो एक्सक्यूज, क्वालिटी म्हणजे क्वालिटीज, काय सुंदर आहेत बघा हे. आणि हे तुम्ही मेन म्हणजे वॉशेबल आहेत, कलरची वगैरे तुम्हाला फुल गॅरंटी आहे. आणि घरी धुवून वापरायच्यात, ऑफिसला वापरा, छोट्या छोट्या फंक्शनला वापरा. आणि मेन म्हणजे आता कॉर्पोरेट इलेक्शन वगैरे आहेत, तुम्हाला जर कलमकारी शोधत असाल पण क्वालिटी छान, रेट पण तुम्हाला क्वालिटी मध्ये तसं छान द्यावंच लागतील. तरी नवीन स्टॉक आलाय, फास्ट या. हे बघा चेक्स डिझाईन मस्त आहेत बघा, डिझाईनला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. हे बघा ब्लॅक मरून, आता हे बघा ही कलमकारीमध्ये ही हत्तीची डिझाईन सगळ्यात जास्त चालते ही. हे बघा ह्या साड्या कलमकारीमध्ये वारली, हे वारलीमध्ये सुंदर व्हरायटी आली आहे. आणि त्याच्यानंतर हो का हे एक भरे का नाही, मस्त साड्या आहेत बघा, प्युअर कलमकारी. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, नवीन असाल तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा किंवा इन्स्टा, फेसबुक आणि ह्याच्यावरती सगळ्यांनी फॉलो नक्की करा, कारण हे कलमकारी युनिक असतं. हे तुम्हाला फक्त एक्झिबिशन वगैरे बघायला भेटतं, लक्षात घ्या. हे जे असतं ना, हे क्वालिटी वाईज एक्झिबिशनला बघायला भेटतं, बाकी तुम्हाला नॉर्मल शॉपमध्ये कुठेही बघायला भेटणार नाही. यात खूप व्हरायटी मस्त आलेली आहे. हत्तीची छान आहे बघा, हत्तीची डिझाईन आहे ना फार मस्त आहे, मस्त स्टॉक आलाय. काय.